सुटल्या गाड्या, सुटल्या गाड्या, लक्ष द्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 47 सुटला आणि 47चा रण संग्राम चालू झाला. कोण डरतोय 47चा गडी विजेता. अतिशय सुंदर अशी लढत आहे. बैलांचा ड्रायव्हरांचा कस लागला फणाला. इकडे बारक्यानं उडी मारली हात बरोबर. अशी उडी पोलीस भरतीला मारली की लगेच एका मिनिटात भरती.
मगाची सुंदर गाडी पळाली गाणाभवानी देवाबाईची. याबद्दल SK Patil Manewadi नगराध्यक्ष सचिन अप्पा होरे माळशिरस मोन्या ग्रुप 5248 चिंचनेर यांच्या या ठिकाणी चेतनावर कारुंडेकरांना ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना ऑनलाईन 500च बक्षीस आलं. आप्पा आपलं मनपूर्वक धन्यवाद.